नमस्ते, या व्हिडिओत आपण गणेशोत्सव या सणावर आधारित सोपे मराठी निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. गणेश चतुर्थी हा हिंदूंचा महत्त्वाचा सण आहे. संपूर्ण भारतभर दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणपतीचा जन्म झाला असे मानून हा सण थाटामाटात साजरा करतात. सध्या तर भारतातच नव्हे तर परदेशातही भारतीय लोक हा सण साजरा करू लागले आहेत. गणपतीला विघ्नहर्ता म्हटले जाते. विघ्नहर्ता म्हणजे विघ्न संकट दूर करणारा आणि सुखकर्ता म्हणजे जीवनात सुख आणि आनंद देणारा असे मानले जाते. आणि म्हणूनच कोणत्याही नवीन शुभकार्याची सुरुवात आपण गणेशाच्या पूजेने करतो. त्यामुळे घरात सुख, समृद्धी, शांती नांदते असा आपला विश्वास असतो. गणेश उत्सवाची सुरुवात गणेश चतुर्थीने होते. या दिवशी घरोघरी तसेच सार्वजनिक ठिकाणी गणेश मंडळांमार्फत गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. यावेळी सर्व ठिकाणी आनंदाचे व उत्साहाचे वातावरण असते. गणेशाच्या आगमनासाठी सुंदर सुंदर रांगोळ्या काढल्या जातात, आरास मांडली जाते, छान छान सजावट केली जाते, घरात गोडधोड बनवले जाते. गणेशाचे आवडते गोड पदार्थ म्हणजेच मोदक आणि हे घरोघरी बनवतात. बाप्पाला पंचपक्वानांचं व एकवीस मोदकांचे नैवेद्य दाखवले जाते. गणपतीला आवडणाऱ्या गोष्टी म्हणजे मोदक, जास्वंदीचे फूल, दुर्वा आणि शमी. पूजा करून या गोष्टी गणपतीला वाहिल्या जातात. सर्वजण एकत्र येऊन टाळ्यांच्या गजरात गणेशाची आरती करतात. गणेशोत्सव हा सण दीड ते दहा दिवसापर्यंत चालतो, म्हणजेच गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत. या दरम्यान अनेक सार्वजनिक गणेश मंडळांकडून लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंतच्या सर्वांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. यात मखर सजावट, खाद्यपदार्थ बनवणे, विविध खेळ, नृत्य, गायन, भजन इत्यादींचा समावेश होतो. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी लोकांमध्ये राष्ट्रीय एकात्मता आणि भावना जागृत करण्यासाठी अठराशे चौऱ्याण्णवमध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. गणेशोत्सव व शिवजयंती या सणांचे औचित्य साधून टिळकांनी युवकांमध्ये राष्ट्रतेज जागृत करण्याचा प्रयत्न केला आणि खरोखरच या निमित्ताने जात धर्म विसरून लोक एकत्र येऊन सणात सहभागी होऊ लागले.
शेवटी अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेशाची भव्य मिरवणूक काढून नाचत गाजत गणरायाला निरोप दिला जातो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात गणरायाचा निरोप घेतला जातो. तलाव, नदी किंवा समुद्रामध्ये गणरायाचे विसर्जन केले जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.